मित्रांनो, आता आपण निघालोय सिद्धटेकवरनं. आपल्या आता आपल्या इथलं दर्शन झालं सिद्धिविनायकाचं. तर आपल्या अष्टविनायकापैकी आपल्या आत्ताशी दोन विनायकांचे दर्शन झाले. तर आत्ता वाजले आहेत पावणे एक. तर आता आपल्याला तिसरा तिसऱ्या विनायकाच्या दर्शनासाठी आपण निघालोय चिंतामणी थेऊर गावे. तर आता काय आपल्याला जाताना आता आपण ज्या रोडने आलो येताना त्याच रोडने आपल्याला जायचं आहे. तर आता काही दा जाताना दावण्यासारखं नाही. तर चला तर आपण भेटूया डायरेक्ट थेऊरला, चिंतामणी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आपण मोरगाववरनं सिद्धटेकला जा येत जाताना आपण त्या ब्रिजवरनं आलो होतो, असं खाली उतरलो होतो. तर आता आपण परत थेऊरला चाललो आहे. तर हा चौफुल्याचा ब्रिज आहे. असं या ब्रिजवरनं आपण असं येऊन असं खाली उतरलो होतो. आता आता परत आपण सोलापूर हवेला लागलो, सोलापूर पुणे हवेला. परत आता आपल्याला यवत लागत, यवत झाली की उरुळे कांचन, उरुळे कांचन झालं की थेऊर फाटा म्हणून येतो. राईटला टर्न घेतला की तिथनं एक पाच सात किलोमीटरवर थेऊर आहे. मित्रांनो, आता आपण पोचलो थेऊर फाट्याला. आपल्याला उजव्या हाताला टर्न घ्यायचा आहे. राईटला टर्न घेतला हा सोलापूरवरनं पुणे रोडला आहे आपण, तिकडून येणार आहे ते पुण्यावरनं सोलापूरला जातो रोड. हा आहे थेऊर फाटा. बघा या आडवे तिडवे गोष्ट सगळं ट्रॉफिक जाम करून ठेवतात. सरळ सरळ मार्गाने जायचं निघायचं. चला आता आपण पुण्यातनं निघालो होतो, तर आता थेऊरपर्यंत तिसऱ्या गणपतीपर्यंत आपलं किलोमीटर झालेलं आहे दोनशे सहा किलोमीटर, म्हणजे आपल्या घरापासून ते थेऊरपर्यंत. आणि सकाळी निघालो होतो आपण आठला, आता झाल्या दोन वीस. आपल्याला हे आहे चिंतामणी प्रवेशद्वार. गाडी लावाय जागा पार्किंग.
तिकडं वाटतं बाप्पा.
अरे याने गाडीमध्ये लावली ना.
बघा तिकडं तिकडं तिकडून गाडी लाव.
हा ते काय तिकडं पार्किंग आहे, पण ह्याने गाडीमध्येच लावून गेलाय. हा पार्किंग तिकडेच आहे समोर. तिकडे पण लोक. आपल्याला सिद्धटेक ते थेऊर कंप्लीट दीड तास लागला यायला आपल्याला इथं.
पंच्याहत्तर किलोमीटर आहे. तरी पण येताना आपण गाडी जरा शंभर एकशे दहानी चालवली त्यामुळं, आणि ट्रॅफिक पण होतं रस्त्यामध्ये, थोडासा पाऊस आला होता त्याच्यामुळं वेळ लागला. म्हणजे त्या मानाने बरोबर आहे तेवढा वेळ, एक दीड तास सत्तर पंच्याहत्तर किलोमीटरसाठी. ठीक आहे, चला तर मित्रांनो आपण चला आता निघूया दर्शनाला. आहे चिंतामणी देवस्थान. मित्रांनो दर्शन झालं आपलं आता अष्टविनायकापैकी तिसऱ्या विनायकाचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण निघालोय चौथ्या विनायकाचे दर्शन घेण्यासाठी. आणि चौथा विनायकाचं दर्शनाला आपण रांजणगाव, शिक्रापूर चौक, डाव्या हाताला जातो चाकण रोड. हा एक चौक नेहमी जाम असतो, कधी ट्रॅफिक मोकळं नसतं इथं. सकाळपासून छान प्रवास झाला आपला. पुणे टू मोरगाव, मोरगाव टू सिद्धटेक, सिद्धटेक ते थेऊर चिंतामणी. असं आपण थेऊरवरनं निघालोय आणि ह्या नगर रोडला लागल्यापासून पासून वारंवार ट्रॉफिक.
ट्रॅफिकला लई सामोरे जावं लागायला लागलं. चाळीस किलोमीटर आपल्याला प्रवासाला एक सत्तर मिनिटं लागले. बुड्डे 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 बुड्डे, चला थांबा बाबा, थांबला थांबला विचार. ओम श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा. ओम नमः शिवाय. आजच्या आपल्या अष्टविनायक यात्रेमधला ह्या चौ चौथ्या विनायकाचं दर्शन घेतो आपण, रांजणगावचे, रांजणगावचा महागणपती. आणि आत्ता आपण महागणपतीचं दर्शन घेऊन निघालो आहे ओझरला आणि दर्शन खूप छान झालं. बघूया आता ओझरला किती वाजेपर्यंत पोचतोय. तर आपलं थेऊर ते रा रांजणगाव हा चाळीस किलोमीटरचा टप्पा अक्षरशः दीड तास लागला याला, एवढं ट्रॉफिक होतं आणि ट्रॉफिकमुळं खूप वेळ गेला आमचा. तर आता चला, आता पावणे पाच वाजलेले आहेत, बघूया आता ओझरला किती वाजेपर्यंत पोहोचतो. आज ओझरला मुक्काम आहे आपला. परत निघालो चाकणला पोचायला सात वाजल्या, म्हणजे रांजणगाव ते चाकण दोन तास गेले. ट्रॅफिक आहे. दहा आता चाकण राजगुरुनगर आणि मंचर, मंचरवर आतमध्ये ट्रेन आहे.
अजून आपलं पन्नास किलोमीटरचा अजून प्रवास राहिलेला आहे, पन्नास एक किलोमीटर. बघू अजून पन्नास किलोमीटरला किती वेळ लागतो. चला, सगळं ट्रॅफिकमधनं लागला पुणे नाशिक हायवे. तर थोडंसं थांबून जरा चहा वगैरे घेऊ. जेवण डायरेक्ट ओझरलाच करू. ओझरला पोचल्यावर. आज दुपारी जेवण पण नाही केलं. बघा ट्रॅफिक. फायनली आपण ओझरला पोचलो. नमस्कार मित्रांनो, अष्टविनायक दर्शनासाठी निघालो होतो आपण. तर आपण सकाळी आठ वाजता पुण्यातनं निघालो होतो आणि आपण चार ग चार महागणपतींचे दर्शन आपले झालेलं आहे. पहिला मोरगाव, सिद्धटेक, थेऊर, रांजणगाव, रांजणगाववरनं रांजणगाववरनं निघून आता आपण ओझरला आलेलो आहे. आता ओझरला आपला मुक्काम आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट मित्रांनो.